नमस्कार, मी पुष्पा, पुष्पाज खमंग किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. कट मिसळ पाव हा फक्त एक पदार्थ नाही, तर महाराष्ट्राचा अभिमान आहे. कोल्हापूरपासून पुण्यापर्यंत आणि मुंबईच्या गल्ल्यांपर्यंत या मिसळपावचा सुगंध प्रत्येक घराघरात पसरलेला आहे. तिखट, झणझणीत आणि यावर कुरकुरीत फरसाण, सोबत लुसलुशीत गरम पाव आणि बटाट्याची भाजी, वाह काय सांगू. आज पुष्पाज खमंग किचन घेऊन आली आहे अगदी घरच्या घरी बनवता येणारी हॉटेलपेक्षा खमंग मिसळपाव आणि बटाट्याची भाजी. एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. चला तर या खमंग मराठमोळ्या चवीचा आणि झणझणीत आनंद बनवायला घेऊया. सोबत साहित्याची यादी दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. यासाठी लागणारे साहित्य व्हिडिओमध्ये आता तुम्हाला पाहायला मिळेल. प्रथम जाडबुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवूया. जाडबुडाची कढई घ्यायची कारण ती हळूहळू आणि एक समान तापते. आता यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया. ते मध्यम आचेवर तापायला ठेवले आहे. आता प्रथम मोहरी यात घालूया. ती तडतड आवाज करू लागताच यात जिरे घालूया. जिरे थोडे तपकिरी होताच यात एक चिमूटभर हिंग टाकायचं. बघा किती सुंदर फोडणीचा सुगंध पसरला आहे. आता बारीक चिरलेल्या कांद्यापैकी निम्मा कांदा या फोडणीवर घालायचा. तो पारदर्शक हलका तपकिरी होऊपर्यंत परतून घेऊ. कांद्याचा गोडवा आणि फोडणीची तिखट चव एकत्र येऊन चटकदार बेस तयार होतो. आता आपला कांदा छान परतला आहे. यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले मटकीचे मोड टाकून घेऊया. हे मटकीचे मोड मी घरीच बनवले आहेत. हे मोड या कांद्यावर चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. मी अगोदर गॅसवर पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी भरून गरम करायला ठेवले होते. ते या मटकीमध्ये ओतून घेऊया. गरम पाणी घालायचं कारण मटकी पटकन शिजते व त्याचे सूप चांगले दाटसर निघते. आता हे मोड आलेले मटकी 10 ते 12 मिनिटं मोठ्या गॅसवर झाकण लावून शिजवून घेऊया. आता कट मिसळच्या रसासाठी मसाला बनवून घेऊया. प्रथम गॅसवर पॅन गरम करायला ठेवूया. यामध्ये धने चांगले भाजून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे. धने भाजल्यावर यामध्ये तीळ टाकून घेऊया. ते चांगले भाजून झाले की गॅस बंद करून यामध्ये खसखस टाकूया. पॅन चांगला गरम असल्यामुळे खसखस भाजायला वेळ लागत नाही. आता हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पॅनमध्ये आपल्याला ओला मसाला तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये तेल टाकून मोठा कापलेला कांदा, आले, लसूण, टोमॅटो चांगले परतून घ्यायचे आहे.
यामुळे आपला कट दाटसर आणि चविष्ट होतो. या मिसळ पावची रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या आणि अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मिसळपाव हा महाराष्ट्रातील अत्यंत लोकप्रिय व पारंपरिक नाश्ता किंवा हलका आहार आहे. मिसळ म्हणजे विविध पदार्थांचे मिश्रण, म्हणजेच उसळ, तिखट रस्सा, फरसाणा, कांदा आणि लिंबू आणि पाव किंवा ब्रेड. मिसळची सुरुवात कोल्हापूर भागातून झाली असं मानलं जातं. तिथल्या झणझणीत कट रश्श्यामुळे ती सर्वत्र प्रसिद्ध झाली. आता हे सर्व पदार्थ एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये सुका खोबऱ्याचे काप चांगले सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेऊया. आता आपण शिजत ठेवलेल्या मटकीची परिस्थिती काय आहे ते पाहूया. 10-12 मिनिटं झाली आहेत. ही मटकी अगदी परफेक्ट झालेली आहे. ते आपण एका पातेल्यामध्ये गाळणीच्या साहाय्याने मटकीचे सूप वेगळे करून घेऊया. असं करायचं कारण म्हणजे आपल्याला मटकीची उसळ आणि ह्या सूपचा कट रस्सा करून घ्यायचा आहे. तुम्ही दोन्ही एकत्र करून सुद्धा हा कट रस्सा बनवू शकता, पण मी वेगवेगळं केलं आहे. आता आपण भाजलेले मसाले चांगले वाटून घेऊ. छान बारीक वाटून घ्यायचा आहे. या मसाल्यामुळे कट रश्श्याची चव अप्रतिम होते. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच मिक्सरच्या भांड्यात अगोदर भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर चांगले बारीक वाटून घेऊया. बघा, हे असं बारीक वाटायचं आहे. आता गॅसवर जाड बुडाची कढई ठेवून यामध्ये 3 टेबलस्पून तेल घालून हे तेल गरम होताच यामध्ये मोहरी, जिरे, हिंग व आपण तयार केलेला ओला मसाला घालायचा आणि चांगलं परतायचं आहे. हा मसाला परतल्याने ह्याची चव अप्रतिम वाढते. आता हे चांगले तेल सुटूपर्यंत परतायचं आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेला मसाला सुद्धा टाकून घेऊया. पाठोपाठ कोथिंबीर, लाल तिखट 1 टेबलस्पून घालूया. त्याबरोबर घरगुती चटणी 2 टेबलस्पून घालायची आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण गाळणीने गाळून घेतलेले मटकीच्या मोडाचे सूप या फोडणीमध्ये ओतून घेऊया. बघा, किती सुंदर लाल रंग या कटाला आलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया.
आणि थोडी कोथिंबीरीची छान यामध्ये चव आणूया. खूपच छान सुगंध येत आहे. आता या कटाला गॅस मोठा करून चांगली उकळी मारून घेऊया. आता आपण मटकीच्या मोडाची उसळ करायला घेऊया. गॅसवर पॅन ठेवून यामध्ये तेल कमीच टाकायचे आहे, साधारण 1 टेबलस्पून इतके. तेल तापले की यामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की यामध्ये 1 टीस्पून घरगुती तिखट व हळद टाकायची आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. चांगले परतून झाले की यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण यामध्ये मटकीचे मोड जे गाळून ठेवले होते ते टाकून छानपैकी या सगळ्या मिश्रणात मिक्स करून घेऊया. बघा, आपली मटकीची उसळ एकदम मस्त तयार झाली आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊया आणि उसळ एका बाउलमध्ये काढून घेऊया. दरम्यान आपण केलेल्या मिसळच्या कटाला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये चवीसाठी थोडा गूळ टाकूया. हे ऑप्शनल आहे, पण या थोड्या गुळामध्ये याची चव एकदम भारी लागते. आता याच पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घेऊन हे तेल तापले की मोहरी जिरे टाकूया. हे चांगले तडतडले की यामध्ये हिंग टाकून घेऊया. तसेच कढीपत्तासुद्धा टाकूया. हे चांगले परतून घेऊया. यानंतर यामध्ये मोठा चिरलेला कांदा टाकून परतून घेऊया. हा कांदा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेऊया. यामध्ये आता कट केलेली मिरची टाकून चांगले परतून घेऊया. आता अर्धा टीस्पून हळद टाकूया आणि लगेच कुस्करलेले बटाटे टाकूया. हे चांगले कांद्यामध्ये एकजीव करून घेऊया. यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया. बघा, ही भाजी किती छान झाली आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकूया. आपली भाजी तयार झाली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इकडे बघा, आपली बटाट्याची भाजी, मटकीची उसळ आणि कट रस्सा एकदम झक्कास तयार झाला आहे. कट रस्स्याची तर्री तर किती छान दिसत आहे, बघताच पाणी सुटलं ना तोंडाला. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये सर्व करायला घेऊया. प्रथम सर्व करताना या ताटातील वाटीमध्ये बटाट्याच्या भाजीचा एक थर, नंतर उसळीचा एक थर आणि त्यानंतर कटाचा रस्सा, नंतर फरसाणा, त्यानंतर कांदा, लिंबू आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. यामध्ये बटाट्याची भाजी घातल्यामुळे याची चव अप्रतिम होते. यामध्ये तुम्ही पोहेसुद्धा घालू शकता आणि ह्या पावाला तुम्ही बटरसुद्धा लावून गरम करू शकता, त्यामुळे त्याची चव आणखीनच खुलते. तर ही डिश तुम्ही हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा घरीच बनवून खा, म्हणजे हेल्दी खाणे होईल. आपण घरी केलेले पदार्थ उत्तम प्रतीच्या साहित्यापासून बनवतो, म्हणून शक्यतो घरीच बनवणे हा एक उत्तम पर्याय आहे.
या आणि अशा झणझणीत खमंग छान चवीच्या रेसिपी घरीच बनवण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.